नमस्कार मित्रांनो, मी केरन मार्गदर्शक महेश सूर्यवंशी. आपण इंदापूर तालुक्यामध्ये आहे. शेतकरी ह्यांनी आपल्या केरन टेक्नॉलॉजीची औषधं वापरली त्यांच्या शेड्यूलमध्ये, त्यांच्याकडून त्याच्याविषयी आपण जाणून घेऊयात. नमस्ते सर.
नमस्ते.
हा सर, तुम्ही केरनचे जे बॉस, रॅपिडॉन आणि स्टिकॉन जे वापरले होते, त्याचं काय तुम्हाला रिझल्ट आले याच्यामध्ये?
पूर्वी आपण 4 वर्षापासून केरन टेक्नॉलॉजी वापरतोय झाडांसाठी. पूर्वी बागेवरती तेल्या डांबऱ्या खूप असायचा. केरन टेक्नॉलॉजीचं मार्गदर्शन घेतल्यापासून आपल्या झाडामध्ये खूप बदल झालेला आहे, मातीमध्ये बदल झालेला आहे आणि बागेवरती तेल्या डांबऱ्या कुठेही नाही.
हा, म्हणजे एवढं आता 2025 मध्ये एवढं वातावरण खराब असताना सुद्धा ह्या पद्धतीची आपण बाग बघू शकतो.
हा, एवढं वातावरण खराब असताना सुद्धा
अतिशय चांगल्या पद्धतीने शेतकरी मित्रांनी आणलेली बाग आहे. त्याच्यामध्ये ग्लेझिंग बघा, साईज बघा, प्रत्येक फळे जवळपास 250 ते 300 ग्रॅमचं फळ आहे आणि फळावरती चकाकी आहे. सर, तुम्ही हे किती वर्षापासून वापरता?
4 वर्षापासून.
4 वर्षापासून वापरता आणि सातत्याने तुम्ही त्याचं ड्रेंचिंग आणि फवारणी घेत असता.
हा, महिन्याला असतो.
हा, ठीक आहे. म्हणजे तुम्ही चालू शेड्यूल मध्ये हे घेतलं, त्यामुळे तुम्हाला हा रिझल्ट आला.
महिन्याला असतो. हा रिझल्ट आला.
तुम्ही आमच्या दुसऱ्या शेतकऱ्यांसाठी काय सांगू शकता का ह्याच्याबद्दल?
दुसऱ्या शेतकऱ्यांनी एक वेळेस वापरून पाहावे, रिझल्ट त्यांना स्वतः भेटेलच.
अच्छा, ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.